सोने म्हणजे संपत्ती, वैभव आणि श्रीमंतीचं प्रतीक. आजच्या काळात सोन्याचे दर उच्चांक गाठत असताना कोणी मोफत सोनं वाटत आहे हे ऐकून अनेकांना विश्वास बसणार नाही, मात्र हे खरं आहे. पाहूया याबाबतची ही सविस्तर स्टोरी. नमस्कार, मी एलिया माने आणि तुम्ही पाहताय Vishay zakas. इचलकरंजी या वस्त्रनगरीतील एका सुवर्णकाराने समाजसेवेच्या भावनेतून गेल्या बत्तीस वर्षांपासून अंत्यविधीसाठी आवश्यक असलेले सोने मोफत देण्याचा उपक्रम सुरू ठेवलाय. कोणताही गाजावाजा न करता, कोणत्याही प्रसिद्धीची अपेक्षा न ठेवता या सुवर्णकाराने माणुसकीच्या भावनेने हे कार्य अखंडपणे सुरू ठेवलंय. त्यांच्या या कार्याने सुवर्णकारांची सोनेरी माणुसकी दिसून येत आहे. आजच्या धक्काधक्कीच्या आणि स्वार्थी जीवनशैलीत माणुसकी हरवत चालली आहे. नाती टिकवण्याऐवजी तोडण्याकडे कल वाढत आहे. अशा परिस्थितीत येथील सुवर्णकार एकोणीसशे ब्याण्णव पासून म्हणजेच गेली तीन दशके अंत्यविधीसाठी मोफत सोने देत आहे. ही गोष्ट ऐकून कोणालाही आश्चर्य वाटेल. तर सोने मोफत तेही अंत्यविधीसाठी म्हटल्यावर त्याच्या शुद्धतेवर शंका उपस्थित होते. मात्र हे सुवर्णकार पूर्ण आत्मविश्वासाने सांगतात की हे सोने बाहेर तपासून घ्या, आम्हाला हरकत नाही. मी श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवक असून केवळ सामाजिक कार्याच्या हेतूने ही सेवा करीत आहे. एकीकडे माणसे संपत्ती आणि मालमत्तेसाठी भांडत असताना हे सुवर्णकार अनेकांच्या मृत्यूनंतरची माणुसकी जपण्याचा प्रयत्न करत आहे. हिंदू धर्मात सोने हे पवित्र धातू मानले जाते. मृत व्यक्तीच्या आत्म्याचा पुढील प्रवास शुद्ध होण्यासाठी मृत व्यक्तीच्या डोळ्यात सोने ठेवण्याची प्रथा आहे. मात्र अनेक गरीब कुटुंबांना अंतिम संस्कारासाठीही आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते. परिणामी अंत्यविधी आर्थिकरित्या त्यांना संकटात टाकणारा ठरतो. अशावेळी हा सुवर्णकार मृत्यू हेच अंतिम सत्य आणि त्यानंतर संपत्तीचा काही उपयोग नाही या तत्वावर विश्वास ठेवत दुकानात अंत्यविधीसाठी सोने खरेदी करण्यासाठी येणाऱ्यांना मोफत सोने देण्याचे काम करीत आहेत. या सुवर्णकाराचा उपक्रम माणुसकी, सामाजिक बांधिलकी आदर्श ठरत आहे. दरम्यान एका महिन्याच्या कालावधीत सुमारे तीन ते चार वेळा अंत्यविधीसाठी सोन्याची खरेदी करण्यासाठी नागरिक येत असतात. यासाठी कमीत कमी अर्धा गुंज सोने, पोळे व मोती सदर सुवर्णकार देतात. यास खर्च किती येतो यापेक्षा मनाचा उदारपणा महत्त्वाचा ठरत आहे. अनेक जण समाजसेवेमधून प्रसिद्धीही मिळवतात, मात्र या सुवर्णकाराने आपले नाव प्रसिद्ध न करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांच्या मते माणुसकी टिकवण्यासाठी प्रसिद्धीची गरज नाही, सेवा मनापासून हवी. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.